आता यांचे असिस्टंट
चालवले कुठं?
ते कोणतरी असिस्टंट असतील ना?
आदित्य.
नाही का?
हा, म्हणजे हे एकटेच आहेत का आता इथे? यांचा एकट्याचा चार्ज आहे का इकडे?
नाही, ऑन ड्युटी नाही आहे.
तुम्ही पण आहेत ना? मग असं सांगा ना की तुम्ही पण आहे ऑन ड्युटी.
हां, बोला ना.
ऐका ना, त्यांचं टेस्ट करायला पाहिजे.
ते चाललेत कुठं?
आमचा आरोप आहे की त्यांनी दारू पिलेली आहे आणि ऑन ड्युटी ते आता इथे आहे,
चाललेत कुठं ते?
हम्म, हम्म.
तर त्यांचं टेस्ट झाले पाहिजे असं.
नाही, बरोबर आहे तुमचं, पण ते आपल्याला एक पोलिसाचा जबाब आल्याशिवाय आपण नाही करू शकत ना डायरेक्ट.
कसल्या पोलिसाचा जबाब?
तुम्ही त्याला घेऊन नाही जाऊ शकत मग आता.
कोणाला त्याला
मी येतो ना कधी पण तुमच्या करतो.
नाही नाही, जायचं नाही तुम्ही.
नाही, तुम्ही जाऊ उद्या काही करशाल.
तुम्ही जाऊ नका, तुम्ही थांबा.
अजिबात नाही.
अहो, माझ्या मुलाने अजून
मोरे साहेब.
नाही नाही, ते बरोबर आहे, थांबा.
जेवण केलं नाही.
इथे जेवण आणून करून टाकू.
नाही नाही, तुम्ही यांचं टेस्ट का करत नाही?
चिको.
टेस्ट करायला.
टेस्ट करायची हा.
म्हणजे हा, यांनी दारू पिला असा आमचा आरोप आहे
ड्रिंक करून ऑन ड्युटी आहे.
हम्म, हम्म.
ना, तर तुम्ही यांचं टेस्ट का करत नाही?
पण ते असं डायरेक्ट नाही ना करतायत, कसं करतात?
काय प्रोसेस आहे आम्हाला सांगा.
आता एक्झॅक्ट प्रोसेस तुम्हाला पण माहिती नाही.
तुम्ही सरकारी दवाखान्यामध्ये आहात ना?
हम्म.
मग जर आमचा आरोप आहे की तुमचे डॉक्टर इथे दारू पिऊन आहेत ऑन ड्युटी, तर तुम्ही काय म्हणजे काय आम्हाला उत्तर काय द्याल याच्याबद्दल?
त्याबद्दल
त्यांना जाऊन देऊ नका, त्यांना थांबवा.
नाही नाही, त्यांना सांगितलं.
अवचट साहेबांना बोलवा इकडे. अवचट साहेबांना बोलवा. तुम्हाला त्यांच्याकडून हवंय का? त्यांच्याकडून लेखी हवंय का की यांची टेस्ट करा असं पोलिसांकडून हवंय का?
तक्रार द्यावं लागते ना त्यांच्याकडे.
अन्य मामा, हा ते प्रोसेस काय आहे पुढची?
अहो ताई, मी 10 मिनिटांमध्ये येतो.
तुम्ही जाऊ नका साहेब, तुम्हाला रिक्वेस्ट आहे, तुम्ही जाऊ नका.
ते पोलिसांना माहिती ना. थांब, मामाने बोललो आमच्या.
बरं ठीक आहे, त्यांना एकदा बोलून घ्या. विचारू.
मी काय म्हणतोय, तुम्हाला रिझन समजलं का म्हणतोय?
बोलून घ्या.
तिच्या जागी जरी आता हे हे झालंय.
हा, ते बरोबर आहे, समजलं.
तुम्ही जायचं नाही हा, तुम्ही जायचं नाही.
अहो ताई, मी पोलिसांना बोलतो.
नाही, जे काय आहे तुम्ही जायचं नाही अजिबात इथून. अवचट साहेबांना बोलवा.
आपण जर पब्लिकचा तुमच्या आरोप आहे, तुम्ही जाता कसं काय?
अहो, मी कसं, माझा मुलगा कुठे गेला ते मला माहिती नाही का?
मुलगा आतमध्ये बसले तुमचा.
बसलाय का?
हा.
मग मी कसं जातोय?
मुलगा आतमध्ये आहे.
तुम्ही शुद्धीत नाहीत ना, त्याच्यामुळे तुम्ही जाता.
काय नाही, मुळीच नाही. चावी द्या माझी चावी.
ताई, ताई, डॉक्टर पण अवेलेबल करा.
नाही नाही, कुठे कुठे सांगा, कुठं बसलो?
ते दिले ना आपण.
चल, तुमचं पोरगा दाखवा मला.
एक दिलेलं आहे.
पोरगा सापडला. ध्रुव.
त्यांचा जो त्यांचा असिस्टंट आहे तो करू शकत नाही का?
तक्रार द्यावं लागेल.
काय करावं लागेल तुम्हाला ना?
तक्रार द्यावं लागेल ना.
बरं, हां, आम्हाला
आम्हाला नाही हो, हा पोलिसांना तक्रार
मग
आपल्या पोलीस स्टेशनला.
द्यावं लागेल.
मग आम्ही देतो ना तक्रार.
हां हां, नमस्कार.
त्याचे वरिष्ठ लागतील आपल्याला.
हॅलो.
त्यांचे वरिष्ठ कोणीही जबाबदारी घेत नाहीये.
नाही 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 नाही, आता सध्या तर काय परिस्थिती नाही.
त्यांच्या वरिष्ठांना माहिती आहे ते दारू पिलेले आहेत. त्यांच्या वरिष्ठांनी दुसऱ्यांना पाठवलेले आहे, ते पण अजून आलेले आहेत, ते फोनही उचलत नाही.
हां, आता काय बॉडी आणली हॉस्पिटलला आणि काय झालं आता, आमचं चालू आहे, खबर घेत चालू आहे, पंचनामा वगैरे करत चालू आहे.
कोकाटे डॉक्टर म्हणून आहे, ते फोनच उचलत नाहीयेत. आणि त्याच्यामुळे आता वाजले रात्रीचे जवळजवळ 2 वाजायला आलेले आहेत. तुम्ही थांबले, आम्ही थांबले, रिपोर्टरही थांबले, सामान्य जनताही थांबलेली आहे.
हो ना.
काय चाललंय,
आता सध्या
ते आपण FIR घेण्यासाठी आपण त्यांच्या वडिलांना कोणते नातेवाईक त्यांना पाठवलं, ते आत्ताच आले आपल्याकडे, माहिती आहे का?
कोण जबाबदार आहे, काय करायचे आपण? कोण?
ते मुलांचे वडील
नाही नाही, काय गरज नाही आता.
हा नाही,
आता आम्ही करतो
ते आत्ता आले 10 मिनिटापूर्वी.
डॉक्टर जे आहेत ना जे
कागदपत्र.
जेव्हा आमचे कागदपत्र, हां, तो वेगळा विषय, हा आमचा वेगळा विषय.
दारू पिलेले आहेत, हा विषय, हा मुद्दा मी तुमच्याशी बोलते साहेब.
आम्ही तुम्ही जे म्हणतात ना आमचं, तुम्ही आमचे कागदपत्र रेडी आहेत, पण खबर खबर होणं महत्वाचे.
हा हा, पण त्यांच्याविषयी आम्हाला तक्रार द्यायची आहे की हे ऑन ड्युटी आहे साहेब आणि हे दारू पिलेले आहे, ही तक्रार आम्हाला द्यायची आहे.
हा.
त्यांच्या डॉक्टरांनी दखल घेतली पाहिजे आणि त्यांनी त्याची मेडिकलला आम्हाला तक्रार त्यांनी दिली पाहिजे त्यांच्या सुद्धा.
त्यांचा असिस्टंट आहे ना तिथे, त्यांच्यासोबत जो आहे दुसरा डॉक्टर,
आणि आता समजा मी समजा एखादा अधिकारी पिलेला आहे दारू, समजा आता आमचा एखादा अधिकारी आहे, तर त्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांनी खबर देणं अशा गोष्टी पाहिजे. आदेश त्यांचा अधिकार आहे, त्यांचा अधिकार आहे, तुम्ही करा ना त्यांचा नंबर तुम्ही आहे घ्या ना बोल त्यांना, या म्हणा
म्हणजे आम्हाला वाली आहे का नाही कोण आता हे आम्हाला सांगा. त्यांना आम्ही फोन केलेले आहे, त्यांच्या अधिकाऱ्यांना पण माहिती आहे. त्यांनी दुसरे जे पर्यायी डॉक्टर जे पाठवताय ना ते डॉक्टर फोन उचलत नाहीये, त्यांचं नाव कोकाटे, ते फोन उचलत नाहीयेत.
तुम्ही या म्हणा. हां, त्यांना
मग अशा परिस्थितीमध्ये अजून एक महिला आतमध्ये आहे, जिची डिलिव्हरी होतीये की झाली आहे, तिच्या पोटात पेन होते, ती आतमध्ये इवळते, कोणी पाहायचं? हा मुद्दा येतो ना.
डॉक्टरच अवेलेबल नाहीये
जे आहेत ते अशा पद्धतीचे आहेत. लेबर पेन होत आहे एका बाईला आतमध्ये, काय करायचं?
आणि अजून असे 2 तास गेले तर ते क्लिअर होणार आहे, नशा उतरून जाणार त्यांची.
हे अतिशय बेकार पद्धतीचं चाललंय, जे काय चाललंय ते खूप वाईट चाललेलं आहे. याला कोण जबाबदार आहे, काय याला कोण वाली आहे का नाही आम्हाला?
याच्या उपाय काय?
तुम्ही सांगा उपाय काय.
त्यांचे वरिष्ठ अधिकारी लावा ना त्यांना फोन तुम्ही.
लावते फोन त्यांना.
मी लावते, तुम्ही सांगते, मी पोलीस स्टेशनला आले किंवा हा इथे साहेब आलेले आहेत,
आम्ही लावतो. हा, आम्ही सांगितलं. डॉक्टर अवेलेबल झाले उपाय नाही ना काही.
ज्या व्यक्तीला कॉल केला आहे ते आता दुसऱ्या कॉलवर व्यस्त आहे. कृपया लाईनवर रहा किंवा थोड्या वेळाने डायल करा.
त्यांची चावी.
आपने जिस व्यक्ति को कॉल किया है वो व्यक्ति अभी दूसरे कॉल पे व्यस्त है. कृपया लाइन पे बने रहें या कुछ समय बाद डायल करें. The person you have dialed is on another call. Please stay online or dial after some time. तुम्ही ज्या व्यक्तीला कॉल करत आपण ज्या व्यक्तीला कॉल केला आहे ते आता दुसऱ्या कॉलवर व्यस्त आहे. कृपया लाईनवर रहा किंवा थोड्या वेळानं डायल करा. आपने जिस व्यक्ति को कॉल किया है वो व्यक्ति अभी दूसरे कॉल पे व्यस्त है. कृपया लाइन पे बने रहें या कुछ समय बाद डायल करें.
सेम किस्सा कोकाटे साहेबांचा पण आहे. कंटिन्यू फोन बिझी आहे यांचा, continue phone busy आहे.
The person you have dialed is on another call. Please stay online or dial after some time.
नाही, कोकाटे उचलत नाही.
तुमच्या याच्यावरून करा फोन.
कोकाटे उचलत नाही.
साहेब, हा नंबर तुम्हीच घ्या आणि तुम्हीच फोन करा. पोलीस स्टेशनमधून तुम्ही बोलताय म्हणून तुम्ही बोला की अशी अशी तक्रार आमच्याकडे येते, काय करायचं तुम्ही विचारा. आम्ही आशेने तुमच्याकडे पाहतोय, तुम्ही आम्हाला न्याय द्या याच्यामध्ये.
नाही, प्रत्येक गोष्टीचा तर पोलिसांचं काय मला सांगायचं बोललं, त्यांचं काम आहे त्यांचं अधिकाऱ्यांचं.
नाही नाही, तुम्ही एकदा फोन करून सांगा ना.
त्यांचे अधिकार येत नाही तर त्यांच्यावर कारवाई तुम्ही तक्रार करा त्यांची, त्या अधिकारी.
साहेब, तुम्ही एकदा फोन करा यांना बस.
मग पोलिसांना यायला कशाला आम्हाला? आम्ही आता ज्या गोष्टीसाठी आलेलो आहे त्याच्याकडनं तर आम्ही PM करून घेणार नाही आम्ही.
त्याच्या संबंधितच गोष्ट आहे साहेब, ही त्याच्या संबंधितच गोष्ट आहे.
त्याच्याकडनं तर आम्ही PM करून घेणार नाही.
ज्या ज्या मुलाचा शव तिथे आपण ठेवलेला आहे, त्या त्या मुलाचं पोस्टमॉर्टम करण्यासाठी डॉक्टर आहेत, ते दारू पिलेले आहेत, त्या संबंधितच गोष्ट आहे. म्हणून आम्ही इथे कितीतरी लोक बऱ्याच वेळापासून इथे थांबलेलो आहोत आणि तुम्ही थांबलेले, तुम्हालाही सगळं डोळ्यांनी दिसतंय काय घडतंय ते.
त्यासाठी थांबलो. आलो आलो का?
उचलत नाही ते फोन, जबाबदारी नाहीये आपल्या तालुक्याची त्यांच्याकडे.
The number you have dialed is currently unavailable. Please try again later.
गावात
तुमच्या नंबरला बरं फोन.
The number you have dialed is currently unavailable. Please try again later. आपके द्वारा डायल किया गया नंबर फिलहाल
हो साहेब, चला.
The number you have dialed is currently unavailable.
Phone बंद करून ठेवले त्यांनी पण, वरिष्ठांनी पण फोन बंद करून ठेवलेला. त्यामुळे हे करतायत ना. आता पोलिसांनाच दाद देत नाही, सामान्य जनतेला कधी दाद द्यायची सांगा ना.
ठीक आहे, आमचे कागदपत्र आले की आम्ही त्याला करू.
FIR झाली ना.
मग आमची तक्रार घ्या ना तुम्ही साहेब.
हा, पाठवले मॅडम त्यांना पोलिसांना तक्रार घ्यायला. 10 मिनिटं झाली, त्यांच्या नातेवाईक त्यांना पोलिसांना पाठवले. ऑनलाईन तक्रार होणार, तक्रार झाली, पंचनामा करणार.
म्हणजे दारू पिल्याची तक्रार का?
नाही नाही, हे वेगळं मॅडम, एक एक काम आमचं आमचं त्यांना त्यांच्या वरिष्ठांकडे त्यांची त्यांच्या वरिष्ठांकडे द्या तक्रार.
ती वेगळी तक्रार मॅडम, आमचं वेगळी, ती वेगळी तक्रार.
त्यांच्या वरिष्ठांनी ऐका ना, त्यांच्या वरिष्ठ
आम्हाला ह्याचा विषय आमचं करू द्या ना. आम्हाला आमचं हे बाळाचं आम्हाला काम करायचं आहे, ते आम्ही करतोय आता सध्या.
ऐका ना, बरोबर आहे, त्यांच्या वरिष्ठांनी पण फोन बंद केलाय.
त्यांच्या वरिष्ठांची दखल घेतली पाहिजे ना त्यांनी. आम्ही
ते DYSP त्यांचा नंबर आहे ना आपल्याकडे, त्यांना त्यांना फोन करा.
काय आमच्या पोलिसांना काय चुकलं? त्यांच्या अधिकाऱ्यांना बोला ना.
DYSP आहे ना, त्यांना जरा मॅटर सांगायला.
पोलिसांना टार्गेट.
इथे काहीही होत नाहीये, सर्व इकडे कोणाला काहीही पडलेली नाहीये. ते डॉक्टर घरी चालले होते, हे असंच सगळं टाकून दिलेलं आहे. दुसरे डॉक्टर आहेत, त्यांना यायला इथे वेळ नाहीये, फोन उचलायला वेळ नाहीये. त्यांचे मेन जे डॉक्टर आहेत अधिकारी, त्यांना फोन केला आहे, ते फक्त हा आम्हाला माहिती आहे, आम्ही कारवाई करू एवढेच बोललेले आहे. रात्रीचे 2 वाजले आणि काहीही कारवाई होत नाही. अशा पद्धतीने हा जुन्नर तालुका चाललेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय होणार नाही.
काही होणार नाहीये, काहीही होणार नाही याच्यामध्ये, फक्त जनसामान्यांचा जीव जाणार आहे, याच्यामध्ये काही होणार नाहीये.
तुम्ही पोलिसांना भेटलात, पोलीस काय म्हटले तुम्हाला?
पोलीस तेच सांगतात आहे की आम्हाला ज्या कामासाठी आम्ही आलेलो आहोत, ज्या कामासाठी ज्या मुलाचा जीव गेलेला आहे त्याचा पंचनामासाठी आम्ही आलेलो आहे, त्यासाठी आम्ही इथे थांबलेलो आहेत. बाकी मग जे पंचनामा करणारे जे डॉक्टर आहेत ते जे अशा पद्धतीमध्ये आहेत, त्यामुळे पंचनामाही होत नाही आहे. त्यामुळे सगळीच कामं रखडलेली आहेत इथे. सगळे तेही थांबलेत, आम्ही थांबलो, लोकही थांबलेत. त्या बिचाऱ्या मुलाचा आत्मा तिथे मेलेला आहे, त्याचा शवही तिथे पडलेला आहे, सगळं असंच पडलेलं आहे, काहीच झालेलं नाही आहे इथे आतापर्यंत.
म्हणजे मेल्यानंतरही शवाची विटंबना.
तेच चाललेलं आहे इथे, काहीच झालेलं नाही आहे. एक लेबर पेनसाठी ती बाई आतमध्ये ओरडते, तर तिथे डॉक्टर नाही आहे. डॉक्टर हे अशा पद्धतीने ती म्हणते मी कुठे जाऊ आता, तिनेच आज आम्हाला विचारायला लागेल, आता तू काय करशील, तू कुठे जाशील, असं आम्हाला विचारावं लागेल. अतिशय दुर्दैवी घटना आणि दुर्दैवी निंदनीय सर्व चाललेलं आहे.
तक्रार घेत नाहीत कोणी तुमची?
तक्रार घेत नाही आहेत, कारण इथे कोणाला काहीच पडलेली नाही आहे. ते सरळ सांगतात की ज्या पद्धतीने आम्हाला पंचनामा करायचा त्यासाठीच आम्ही आलेलो आहे आणि तेच काम करणार आहे. पण पंचनामा का होत नाही आहे ह्या डॉक्टरांमुळे, त्याचं ते बघतच नाही आहे, त्यासाठी ते काही करतच नाही आहे, डॉक्टरांना विचारणा सुद्धा करत नाही आहेत.
पोलीस पण तक्रार घेत नाही का?
पोलीस पण तक्रार घेत नाही ह्या सगळ्या गोष्टी.
काय म्हणतात काय ते? त्यांचं काय म्हणणं आहे पोलिसांचं?
पोलिसांचं म्हणणं एकच आहे की जो मुलगा आता मृत पावलेला आहे त्याचा पंचनामा घेण्यासाठी आम्ही इथे थांबलेलो आहोत. पंचनामा अजून झालेला नाही आहे. पंचनामा करण्यासाठी जो डॉक्टर आहे तो आता आपण बघितले दारू पिलेल्या अवस्थेमध्ये आहे, पंचनामा कोण करणार?
त्याच्याऐवजी दुसऱ्या डॉक्टरांना बोलवले, ते डॉक्टर फोन उचलत नाही. कोकाटे डॉक्टर ते फोन उचलत नाही. का फोन उचलत नाही हे मला माहीत नाही. हे सांगण्यासाठी आम्ही वरिष्ठ डॉक्टरांना फोन करतो, योगेश आगम नाव आहे त्यांचं, त्यांना फोन करतोय. हा ते म्हणाले नाही ते येणार आहेत, ते येणार आहेत, ते येणार. आज 2 तास झाले त्यांचं हेच उत्तर आहे. आता त्यांनी सुद्धा फोन बंद केलेला आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आम्ही कोणाला विचारणा करायची आणि कुठे जायचं हा प्रश्न आम्हाला पडतोय आता.
मग हार मानली तुम्ही आता?
आम्ही हार नाही मानली, आम्ही इथे थांबणार आहोत, रात्रभर आम्ही इथे थांबणार आहोत.
नाही, पण त्या ज्या डॉक्टर मद्यधुंद असा तुम्ही आरोप करताय त्या बाबतीत हार तर मानली असं दिसते.
हां, हार मानली म्हणजे आता त्यांना काय मारू का? ते ऑन ड्युटी आहेत, सरकारी माणूस आहे, आम्ही त्यांच्यावरती हात उचलू शकत नाही. काय करू शकतो? दुसरे डॉक्टर येईपर्यंत आम्हाला वाट बघण्याशिवाय दुसरा पर्याय नाही आहे. दुसरा काय पर्याय आहे आमच्याकडे?
म्हणजे दारू पिलं तरी पण तक्रार होत नाही.
तक्रार होत नाही, पोलीस तक्रार घेत नाही आहेत. ज्यांनी तक्रार करायला पाहिजे त्यांनी फोन बंद करून ठेवलेला आहे वरिष्ठांनी. अशा पद्धतीमध्ये आम्ही सामान्य जनता इथे काय करू शकतो? फक्त वाट पाहू शकतो आणि तेच आम्ही करतोय आता. रात्रीचे 2 वाजले, आता सकाळी 5 वाजता, सकाळचे 10 वाजता, माहीत नाही किती वाजला, पण आम्ही थांबून वाट पाहणार आता.